सो नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. तर तुम्ही लास्ट ब्लॉग माझा बघितला असेल, मी ट्रॅव्हल ब्लॉग केला होता आपला खोपोली ते ओझर, खोपोली ते नारायणगाव, पण ओझरपर्यंत मी बसने चाललो आहे, तीन तीन बस चेंज करून. आणि आत्ता आम्ही ओझरच्या गणपतीच्या भक्तनिवासमध्ये आणि सकाळचे 6 वाजले, आता दर्शनासाठी चाललो आहे आणि आज आपलं शूट पण आहे. सो आता आम्ही आलो आहे भक्तनिवासच्या खाली आणि त्या साईडला बघू शकता, त्या साईडला बाप्पांचं मंदिर आहे. सो आता तिकडे चाललो आहे आम्ही आणि आता वाजले सकाळचे 6:15. सो बघू आता दर्शन वगैरे पण घेऊया आणि आपला इव्हेंट चालू होईल 10च्या दरम्यान वाटतं. सो तुम्ही कालचा ब्लॉग नसेल बघितला माझा ट्रॅव्हल ब्लॉग, तर तो सुद्धा बघा. आणि आता पहिला जाऊयात दर्शनाला. सगळे फ्रेश बिश झालेत. वो फोर व्हील ड्राईव्ह. हा यश, हा श्रीदा, त्याचं नाव विसरलो मी, सॉरी, आणि भाऊ. तर आम्ही सगळे चाललो आहे आणि रोहित नाही आला, तर आपले एक क्लायंट आहेत, अमयदाची ताई आहे ती आणि ते जिजू, तर त्यांचं शूट आहे आज. सो इथं बघा, हे मंदिर आहे आणि मंदिराच्या बाजूलाच लागून हा हॉल आहे जिथे आपला आजचा इव्हेंट असणार आहे, म्हणजेच की वेडिंग. आणि हे इथे गार्डन आहे, तुम्ही बघू शकता मंदिराला लागूनच. पण आता थोडा अंधार असल्यामुळे काही जास्त दिसत नसेल, पण चालतायत मस्त पुढे. आणि आपल्याला कॉपीराईट यायचे चान्सेस आहेत, त्यामुळे आता बंद करूया. आणि मी तुम्हाला जे गार्डन दाखवलं ते गार्डन आहे, त्या गार्डनचं नाव. आणि तिकडे बघा मंदिराचा व्ह्यू किती मस्त वाटतंय. आणि हे पहा अष्टविनायक दर्शन.
चला, रांगेमध्ये दर्शन घ्यायचं, विद्यार्थ्यांना सूचना आहे. दर्शनासाठी दर्शन रांगेचा या ठिकाणी वापर करायचा आहे. आलेल्या सर्व भाविक भक्तांना या ठिकाणी.
सो इथं बघा सकाळी शाळेची सहल आलेली दिसते. शाळेच्या आठवणी जाग्या झाल्या इकडे आल्यावर बघा. आणि तुम्हाला काही विकत घ्यायचं असेल ते पण इकडे.
आता दर्शन वगैरे घेतलंय आणि आता जस्ट बाहेर आलो आहे आम्ही. आणि इकडे बघा, मस्त मस्त असं सर्व आहे. इथे प्रसाद सुद्धा आहे. दर्शन वगैरे झालं आणि आम्ही इथे मंदिराच्या बाजूला बसलोय नाश्ता करायला. पोहे खातोय आता आम्ही. आणि आता सर्व झाल्यावर इथून जायचं आपल्याला अमेदाच्या घरी. त्याच्या बहिणीचं आज लग्नाचं शूट आहे आपल्याला. सो असंच शेवटपर्यंत थांबा, बघूया आज ब्लॉगमध्ये काय काय मजा येते. सो त्या साईडला बघू शकता तिकडे, तर माझ्या मागच्या साईडला बरोबर गणपतीचं मंदिर आहे आणि त्याच्या समोरच्या साईडला बघा इकडे मस्त तलाव आहे. आणि आता सकाळचं कसलंच भारी वाटतंय बघायला बघा. सो आता आम्ही चाललोय शूटला आणि काय नाही तर आता आपण निघालो आहे इथून ओझरवरून. आपल्याला जायचं आहे, कुठे जायचं?
टिकेकरवाडी.
सो आत्ता आम्ही आलो आहे आणि हे अमयदादाच्या ताईंचं घर आहे ते बघा त्या साईडला. आणि तिचं आता इंडोर शूट कंप्लीट केलं आहे आणि आता जस्ट बाहेर आलो आहे आउटडोर शूट करायला. आणि इथे पूर्ण असे उसाचे मळेच आहे ते बघा. उसाचे मळे नाही, माझं काहीतरी चुकतंय. उसाचं काय बोलतात कमेंटमध्ये मला नक्की सांगा, मला माहीत नाही because.
काय नाही, काय नाही घेऊन
एकदा अशी वर बघ ना इकडे. डोळे बंद कर.
हे बघायचं असेल ते येऊ शकते. तो बरोबर बोलला, मागे मागे.
बारडी पांगडू.
अमयदाची ड्रेसिंग बघा गाईज.
भाई झालंय लग्न
भाई रावसा.
हे आमचं शूट करायचं विंटेज टाईप. म्हातारी बाय बाय.
तर आता ब्राईडचं शूट करून ब्राईडच्या घरातून पुन्हा आम्ही हॉलवर आलो आणि मी फटकन चेंज पण केलं आणि आता दोघांची पण एंट्री आहे. ब्राईड आणि ग्रूम दोघं खाली आले आहेत. सो मी चेंज करायला आलेलो म्हणून मी एकटाच आहे दिसतोय, बाकी सगळी टीम आपली खाली. तर आपल्याला फटाफट खाली जायचं आहे आणि थोडं थोडं BTS पण मी शूट करतोय सोबतच. सो आता आम्ही आलो हॉलवर आणि तुम्हाला दाखवतो पूर्ण ॲम्बियन्स. हे बघा, तर हे हा पूर्ण असा ॲम्बियन्स आहे.
ज्यांच्या शुभ हस्ते आजच्या मंगल सोहळ्याची द्वाराकडून या मंचाकडे घेऊन यायचे सन्माननीय बाबूलाल.
नमः. सकल पूजा परिकल्पयामि. स्नानाद्यात्मरूपमागणपतिदेवताभ्यो नमः. सकल पूजा सुपर्णेट ठेवून द्या. महागणाधिपती नमः. सुपर्ण गंध लावा. श्रीकंठं गंगादेव सुमनोहरम सुरश्रेष्ठ अक्षतवाचन महागणाधिपती नमः. गंधाक्ष पुष्पं समर्पयामि. तुम्ही हळद वाहा, कुंकू वाहावं. गेले श्री कुंकुम सौभाग्य.
भविष्यकाळामध्ये विविध परिवाराच्या वतीने
एंगेजमेंट होती तर ती कंप्लीट झाली पूर्णपणे. मला आता दाखवता नाही आलं because shoot पण करत होतो, त्यामुळे मग थोडे थोडेच व्हिडिओ काढता येतात.
सन्माननीय बाबूरावजी डोंगरे,
आणि आता हल्दी असणार आहे आणि हल्दीनंतर मग वेडिंग आहे.
आमचे गुरुबंधू आणि सानपाडा वारकरी संप्रदायाचे मार्गदर्शक.
तर आता बघू, थोडं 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 शूट करण्याचा प्रयत्न नक्की करेन. एंगेजमेंट झाले कंप्लीट शूट करून आणि आता आम्ही जेवायला बसलोय. तर जेवणाला बघा, वरण भात, पापड, मिरचीचा खरडा, ही कसली भाजी आहे काही समजत नाही, मूग मटकी, गुलाबजामुन, पुरी. आणि दादाकडे बघा, लॉट्स ऑफ कंटेंट आहे आपल्याकडे. तर आता जेवून जस्ट वरती आलोय आणि त्या साईडला हळदीचा पूर्ण सेटअप केला आणि ते लोक शूट करतात ब्राईडचं. आणि आता आपला एंगेजमेंट तर झाले, आता हळद असणार आहे आणि हळद नंतर आता डायरेक्ट वेडिंग आहे संध्याकाळी 4:30ला. तर थोडा मध्ये गॅप असेल, आता 2 वाजतात, तर जास्तीत जास्त 3-3:30पर्यंत हळद होईल. त्यानंतर 4:30चं वेडिंग आहे. तर मला तरी वाटतं का अर्धा एक तास भेटेल थोडा आराम करायला. सो बघूया आता.
नावातच त्यांच्या विठोबा दडलेला असतो. असे माजी सरपंच
3, 2, 1.
दुर्भडगावचे प्रथम नागरिक वैभव मानव, आपण आज या वधूवरांना शुभाशीर्वाद देण्यासाठी उपस्थित आहात.
एक शॉट घ्यायला 5 तास लावले.
आणि म्हणून
सो आता वाजले संध्याकाळचे 4:30 आणि मस्त अर्धा एक तास थांबलो आम्ही.
आज तुला हे जे काही प्रेम टिकेकर परिवारामध्ये हेच प्रेम घेऊन तू आता महाबली परिवारामध्ये लक्ष्मीच्या पावलांनी.
परत आलोय फ्रेश होऊन आणि पाठी ऑडिओ पाठी बोलतात, त्यामुळे माझा ऑडिओ येतोय का नाही जरा काय माहित नाही. आणि आता नवऱ्याची वरात आहे, म्हणजे शूट करत चाललो आपण. सो आता लग्न पण कंप्लीट झालं आहे बघा. इथे या साईडला लग्न होतं आणि आता जस्ट रिसेप्शन चालू झालं आहे. आणि रिसेप्शन नंतर त्या साईडला तो बघा तिकडे विधी मंडप आहे, तिथे त्यांच्या विधीच असतील, मीन्स सप्तपदी वगैरे त्या साईडला होईल तिकडे. आता बघू रिसेप्शन कधी संपतंय आणि क्राऊड पण नाही आहे जास्त, सो लवकरात लवकर संपेल. हे बघा, या साईडला विधी चालू आहेत आता. हा विधी मंडप बनवला, एवढा बारका आहे ना का तिथे काहीच करायला भेटत नाही. म्हणून इथं आता शांत बसलो बघा गादीवर, काहीच करायला मिळत नाही. बघा, चार बायका उभे झाल्यात, काय करणार सांगा आता. तर आता रात्रीचे 7:30 वाजलेत आणि विधी वगैरे सगळं कंप्लीट झाले आणि त्या साईडला कपल शूट चालू आहे. आणि आज खूप हेडेक शूट होतं because time नाही भेटला आणि खूप फास्ट फास्ट चालू होतं. टाईम नाही भेटला म्हणजे थोडासा टाईम भेटला मधला, त्या टायमात काहीच नव्हतं म्हणून तो टाईम भेटलेला आणि बाकी सर्व बिझी होतं शेड्यूल अख्खा. आता बघू ते कधी होईल, त्याच्यानंतर मग पॅकअप करायचं आहे आपल्याला. तर आता रात्रीचे वाजतायत 9 आणि आमचा शूट पॅकअप झाला आहे आजचा. आणि काय शूट केलं आहे मी ब्लॉगसाठी, काय नाही केलं, काही समजत नाही मला. आणि आम्हाला आता हॉटेलचा मला चेकआउट करायचा आहे. सो तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुन्हा दुसऱ्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.